सावळ्याची जणू सावली या मालिकेच्या उद्याच्या भागामध्ये आपल्याला असं बघायला मिळतं की आता सावलीच्या घरच्यांना सावली आणि सारंगच्या नात्यातलं सत्य समजलेलं असतं आणि म्हणून त्यांना एकत्र आणण्यासाठी आता एकनाथरावांनी आणि कानूनी एक काहीतरी प्लॅन केलेला असतो, परंतु त्याच्यामध्ये जयंती आता विरजण घालणार आहे. तर आता सारंग आणि सावली शेकोटीपाशी बसलेले असतात. सारंगला थंडी वाजत असते आणि तो शाल पांघरून बसलेला असतो. तिथे सावली शेकोटीमध्ये जाळ लावत असते. तिथून ती उठून जाणार एवढ्यात सावलीचा पदर त्या शेकोटीला लागलेला आपल्याला पाहायला मिळतोय आणि सावलीच्या पदराला आग लागलेली आपल्याला पाहायला मिळतोय. हे जेव्हा सारंग पाहतो तेव्हा त्याला खूप मोठा धक्का बसतो. तो काहीही विचार न करता सावली असं ओरडतो आणि तिला दोन्ही हातांनी पकडून त्याच्या मिठीमध्ये घेतोय आणि सावलीला तो आगीपासून वाचवतोय. असं काहीसं आपल्याला उद्याच्या भागात पाहायला.